राज्यात पन्नास लाखाहून अधिक मतदार असलेला कुंभार समाज वेगवेगळ्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. या समस्या सोडवण्यासाठी केंद्रात आणि राज्यात समाजाचे हक्काचे लोकप्रतिनिधी आवश्यक असून येत्या निवडणुकीत कुंभार समाजाला पाच आमदार आणि एक खासदार मिळावा अशी मागणी सावंतवाडी तालुक्यातील तळवडे येथे झालेल्या कुंभार समाजाच्या मेळाव्यात करण्यात आली.
swantwadi तालुक्यातील तळवडे या ठिकाणी कुंभार समाजाचा तालुकास्तरीय महिला आणि युवक मेळावा थाटात पार पडला. यावेळी सरकारने कुंभार संघटनेच्या मागण्या पूर्ण कराव्यात असे आवाहन कोकण विभागाचे अध्यक्ष महेंद्र रायकर यांनी केले. यावेळी सिंधुदुर्गात kumbhar samaj भवन साकारण्याची घोषणा करण्यात आली. मेळाव्याचे उद्घाटन रायकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी कुंभार समाज बांधव यांना मार्गदर्शन केले. आज आपण एकजूट केली पाहिजे. आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सर्व वादविवाद दूर ठेवले पाहिजेत. आमच्या प्रमुख मागण्या शासन जोपर्यंत पूर्ण करत नाही तोपर्यंत आपला लढा सुरू ठेवला पाहिजे. आज युवक युवती यांनी पण या संघर्षात सहभागी झाले पाहिजे, कारण आपला समाज सगळ्या ठिकाणी राज्यात आहे, त्याचे एकजूट महत्त्वाचे आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात kumbhar samaj भवन होत आहे, तसेच कला केंद्र सुरू होत आहे. सरकारने माती कला केंद्र मान्यता द्यावी, तसेच एन टी आरक्षण द्यावे, कुंभारखाणीवरील अतिक्रमण उठवावे अशा मागण्या आहेत असे महेंद्र रायकर म्हणाले. यावेळी या कार्यक्रमाला पालकमंत्री दीपक केसरकर यांनी भेट दिली व शुभेच्छा दिल्या. तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला जाईल असे आश्वासन त्यांनी दिले. या मेळाव्यावेळी संघटनेचे कोकण विभागीय अध्यक्ष महेंद्र रायकर, उपाध्यक्ष विलास गुडेकर, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्राध्यापक गणपत शिरोडकर, कुडाळ उपनगराध्यक्षा सौ सायली मांजरेकर, रत्नागिरी जिल्हा परिषद सदस्य मानसी साळवी, माजी सभापती रत्नागिरी मंगेश साळवी, कार्याध्यक्ष सिंधुदुर्ग कुंभार संघटना नारायण साळवी, जिल्हा युवक अध्यक्ष सुरेश नांदिवडेकर, खेमा हरमलकर, चंद्रकांत कुंभार, दिलीप इंद्रेकर, व्ही भोगणे, जिल्हा समिती सदस्य घनश्याम कुंभार, काशीनाथ कुंभार, एकनाथ कुंभार, श्यामसुंदर कुंभार, माजी तालुका अध्यक्ष मनोहर कुंभार, सुहास पिकुळकर, महेश शिरोडकर, तालुका अध्यक्ष काशीनाथ तेंडोलकर तसेच महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी कुंभार समाज बांधवची कला सादरीकरण झाले. प्रथम संत गोरा कुंभार यांना पुष्पहार घालून विठ्ठल रखुमाई देवाचे दर्शन घेऊन कार्यक्रम सुरू केला. या कार्यक्रमावेळी गुणवंत विद्यार्थी यांचा गौरव करण्यात आला.
रायकर, कोकण विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र kumbhar samaj महासंघ. अ, अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील kumbhar samaj हा नेहमी दुर्लक्षित राहिला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय म्हटलं तरी पन्नास ते साठ लाखच्या आसपास ही कुंभार समाजाची संख्या आहे. त्याचबरोबर कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस लाख हा आमचा मतदार आहे.
आम्ही अनेक वर्ष आमच्या शास शासन दरबारी मागण्या आम्ही ज्या केल्या होत्या त्याच्यामध्ये मातीकला बोर्डची आमची प्रमुख मागणी होती. त्यानंतर आम्हाला एन टीमध्ये आरक्षण मिळावं तीही आमची मागणी होती. त्याचबरोबर आमच्या ज्या कुंभार खाणी जिथे जिथे आमच्या आहेत त्या कुंभार खाणीवरती अतिक्रमण झालेलं आहे, त्या आम्हाला शासनाकडून बाहेर काढून द्यावा, शासनाकडून त्यातून त्याची तजवीज करून आम्हाला त्या मिळवून द्याव्यात, तीही आमची मागणी होती. त्याचबरोबर आमचा जो समाज आहे जो मातीकाम करतो, वीटभट्टी का जो सगळे गणेश मूर्तिकार वगैरे हे सगळे बंधू आहे जे आमचे काम करतात मातीकाम, त्या त्याच्या भरारीसाठी, त्याच्या उत्कर्षासाठी, कारण का आमचा समाज हा दुर्लक्षित आणि थोडा विखुरलेल्या पद्धतीमध्ये असल्यामुळे तेवढा जसा पाहिजे तसा आमच्या समाजाचा हा विकास झालेला नाही आहे. त्या समाजाच्या उत्कर्षासाठी जो आताच आम्ही जो पाच मार्चला धरणे मोर्चा आम्ही जो केला होता त्या मोर्चाला एक पन्नास ते साठ हजार त्याच्याहून जास्त कमीत कमी एक लाखाच्या आसपास ही संख्येने लोक त्या मोर्चाला आली होती आणि तिथे आम्हाला शासनाकडून मातीकला बोर्डची आमची मागणी जी होती ती एक मागणी फक्त पास झाली, परंतु त्या मा ती लवकरात लवकर त्याची कार्यवाही पूर्ण होऊन ती मातीकला बोर्डमधून ज्या फायदे समाज बांधवांना जे मिळणार आहेत त्यात ते वीटभट्टीधारक असतील, मूर्तिकार असतील, अजून मातीकाम करणारे जे समाज बांधव आहेत त्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या त्यांच्या प्रगतीसाठी हे मातीकला बोर्डची जी कारवाई जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे आमची अजून एक प्रमुख मागणी आहे की आमचा समाजातली चाळीस ते पंचेचाळीस लाख आमचा kumbhar samaj बांधव हा मतदार आहे आणि आमच्या समाजाला राजकीय जे ज्या पद्धतीने पाहिजे ते मिळाले नाही. माननीय रत्नाप्पा कुंभार कैलासवासी त्यांच्यानंतर आमच्या समाजाला एकही आमदार, एकही खासदार असं मिळालेलं नाही आहे. तर आमची समाजाची एक प्रमुख मागणी आहे की जो कोणी आम जो कोणी पक्ष आमच्या समाजातील जे काही राजकीय क्षेत्रामध्ये कामं करतात, जे काही राजकीय क्षेत्रामध्ये आपलं भवितव्य आजमावू शकतात, अशासाठी आम्हाला कमीत कमी एक खासदार आणि पाच आमदारांची मागणी आमची ही राहणार आहे. त्या अशा पद्धतीने आमचा विचार आणि महाराष्ट्र कुंभार संघ समाज संघाने हे धोरण अवलंबलेलं आहे.
या ठिकाणी तळवडा येथे आज सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सिंधुदुर्ग जिल्हाच्या वतीने आणि swantwadi तालुक्याच्या वतीने या ठिकाणी कुंभार मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचा उद्देश म्हणजे विशेष करून महिला मेळावा आहे आणि महिलांची समिती स्थापन करणे आणि युवकांची स्थ- समिती स्थापन करणे हा या मेळाव्याचा उद्देश आहे. गेली गे एकोणीसशे शहाऐंशीपासून कुंभार संघटना सिंधुदुर्गमध्ये कार्यरत आहे. अनेक विविध कार्यक्रम जेणेकरून आपल्या कुंभार समाजाचा विकास होईल असे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्यामध्ये मेळ दरवर्षी मेळावे घेतले जातात, विद्यार्थ्यांचे सत्कार केले जातात, जे कारागीर आहेत, ज्येष्ठ कारागीर आहेत त्यांचा सत्कार केला जातो. आणि आता आम्ही पुढील भविष्यामध्ये दोन योजना आखलेल्या आहेत. पहिली म्हणजे आपले जे कुंभार कारागीर आहेत त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण केंद्र आम्ही स्थापन करतो आहे. त्याच्यासाठी पाच गुंठे जागा या ठिकाणी आम्ही निश्चित केलेली आहे. त्यामध्ये सांगायला अभिमान वाटतो की आमच्या समाजातील श्री अ, सुरेशजी नांदिवडेकर यांनी दोन गुंठे जागा अ, मोफत दिलेली आहे. त्यांचं या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो. याच्यासाठी श्री शेदुलकर, मुंबई विभाग अ, अ, उपाध्यक्ष यांनी विशेष सहकार्य केलेले आहे. मित्र, त्याचप्रमाणे अ, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे कारागिरांचे माल आहे, मातीपासून तयार केलेल्या वस्तू आहेत, त्यांचं प्रदर्शनसुद्धा आम्ही अ, वेगवेगळ्या गावामध्ये भरायचा प्रयत्न करतो आहोत. यावर्षी अ, अ, वेंगुर्ला येथे अ, एक अ, दिवाळीचं औचित्य साधून चांगलं प्रदर्शन झालेलं होतं. त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दीपकभाई केसरकर आणि अ, त्याच पद्धतीने अ, रवींद्र चव्हाणजी राज्यमंत्री हे सुद्धा तिथे भेट दिलेली होती. आणि अशा पद्धतीने कुंभार समाजाचा विकास व्हावा यासाठी आमची संघटना सदैव प्रयत्न करत आहे. आमच्या अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही जे अ, एक भवन बांधणार आहोत, kumbhar samaj भवन, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आणि मातीकला प्रशिक्षण केंद्र असं सुद्धा आम्ही एक योजना आखलेली आहे. याच्यासाठी सर्व कुंभार बांधव आणि समाजाने, इतर समाजातील लोकांनी सहकार्य करावे असं या निमित्ताने मी जाहीर करतो. आजच्या या मेळाव्यामध्ये महिलांचा आम्ही कमिटी स्थापन करणार आहोत, जेणेकरून महिलांचा सहभाग या आमच्या अ, कुंभार समाजाच्या संघटनेमध्ये व्हावा. त्याचप्रमाणे युवकांची समिती या ठिकाणी स्थापली जाणार आहे. या सर्व कार्यक्रमाला मी आमच्या कुंभार बांधवांना शुभेच्छा देतो.
पहिल्यांदा या ठिकाणी नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करून हा सावंतवाडी तालुक्याचा जो मेळावा होत आहे या तळवडे गावामध्ये, या तळवडेवासियांना मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी या मेळाव्याचं आयोजक प- पद घेतलेलं आहे. आणि म्हणून संघटन हे काय असतं, आज महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र kumbhar samaj संघटित झालेला आहे. संघटनेच्या माध्यमातून म्हणजे आज जे वेगवेगळे समाजाचे संघटन आहे त्यामध्ये एक नंबर संघटन हे महाराष्ट्र कुंभार समाजाचं आहे. चाळीस आघाड्यावर आहे हा हा हे संघटन काम करत आहे. आणि म्हणून शासनाच्या किंवा राजकीय लोकांच्या लक्षात आलेलं आहे की ह्यांना आता काही जे दिल्याशिवाय हे गप्प बसणार नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकामध्ये महाराष्ट्र कुंभार समाजाच्या महासंघाच्या अध्यक्षांनी एक जाहीर आवाहन केलेलं आहे की जो पक्ष आम्हाला एक खासदारकी आणि पाच आमदारकीसाठी जो तिकीट देईल आणि जो आमच्या पाठीशी राहील त्या त्या पाठीमागे सगळा समाज या ठिकाणी संपूर्ण जो महाराष्ट्र kumbhar samaj एकवटलेला आहे तो राहणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यामध्ये सगळ्या कुंभार समाजाच्या मंडळींना मी आव्हान करतो की आपापल्यामधले काही मतभेद असतील, मनभेद असतील हे बाजूक करून एक कुंभार आपण आहोत या झेंड्याखाली आपण सर्वांनी महाराष्ट्र कुंभार समाजा महासंघाच्या आपण अधिपत्याखाली आपण सर्वांनी काम करूया. पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाध्यक्ष शिरोडकर सर या आणि या ठिकाणी या तालुक्याचे आमचे तालुका अध्यक्ष तेंडुलकर यांचं मी आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने खास असं अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी, शिरोडकर सरांनी किंवा तेंडुलकर सरांनी ज्या वेळपासून आपला कार्यभार सांभाळलेला आहे तेव्हापासून अगदी प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन त्या त्या अगदी समाज बांधवापर्यंत हे अगदी समाजाचे आमचे नेते पोचलेले आहेत. आणि अशा पद्धतीने जर शिरोडकर सरांचा किंवा तेंडुलकर सरांचा हा आदर्श <clears throat> आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक जर कार्यकर्त्याने घेतला किंवा आज जे समाजाचे आमचे त्या ठिकाणी पुढारी आहेत त्यांनी जर घेतला तर एक जी उदासीनता आहे समाजामध्ये, जी उदासीनता आहे ती उदासीनता नक्कीच दूर होईल. आणि मी <clears throat> आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं ही अपेक्षा व्यक्त करतोय की या ठिकाणी केवळ सावंतवाडी तालुक्यातून आलेला समाज बांधव नाही आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आलेला समाज बांधव आहे आणि आजच्या या मेळाव्यातून तो एक नक्कीच चांगला बोध घेईल अशी आजच्या दिनी मी आशा व्यक्त करतोय. एक कार्याध्यक्ष, एक प्राध्यापक आणि एक समाज बांधव म्हणून आजच्या मेळाव्याला मी शुभेच्छा देतो.
आज गेली अनेक वर्ष राजकीय म्हटलं तर साधारण एक पंचवीस ते अठ्ठावीस वर्ष मी शिवसेनेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. माझ्या सौभाग्यवती आणि या तळवड्यागावच्या माहेरवसनी वंदना शेटकर, आत्ताची मानसी मंगेश साळवी ही जिल्हा परिषदची रत्नागिरी जिल्हा परिषदच्या सदस्य आहे. शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असताना समाजकार्याची पण आवड असल्यामुळे आपल्या समाजासाठी सुद्धा थोडा वेळ द्यायला पाहिजे म्हणून समाज म्हणून आजचा हा इथला माहेरवसनीचा त्यांचा मेळावा, पंचेस सावंतवाडी तालुक्याचा आजचा हा कुंभार समाजाचा मेळावा आणि या मेळाव्यासाठी उपस्थित राहिलो. परंतु माझ्या समवेत आमचे गुडेकर साहेब आहेत, सायकर साहेब आहेत, आमच्या कुडाळच्या उपनगराध्यक्षा मांजरेकर मॅडम आहेत. आणि हे काम करत असताना समाज दुर्लक्षित आहे आणि ह्या दुर्लक्षित समाजासाठी न्याय हक्कासाठी आज अनेक समाज बघितले आपण. प्रत्येक समाज आरक्षणासाठी झुंजतोय, झगडतोय. मग जर प्रत्येक समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर कुंभार समाजाला सुद्धा एक वेगळं आरक्षण असायला पाहिजे. आणि वेगळं आरक्षण असताना हे नुसतं फक्त राजकीय नसून आम्हाला दिल्ली आणि महाराष्ट्र या दोन्ही ठिकाणी आमचं नेतृत्व करणारा नेतृत्व करणारी आज माणसं पाहिजेत, नेते पाहिजेत. आणि मग ते नेतृत्व जर करायचं असेल तर सायकर साहेबांनी सांगितलं जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार आमचे मतदार आहेत आणि जवळजवळ लोकसंख्या म्हटली तर एक लाखाच्या आसपास, पन्नास ते साठ लाखाच्या आसपास आमची लोकसंख्या आहे.
पन्नास ते साठ लाख त्याच्यावरती जास्तच
आणि जर चाळीस ते पंचेचाळीस लाख जर आमचे मतदार असतील तर मग नेतृत्व करण्यासाठी आणखीन याच्यापेक्षा वेगळी संधी मिळवण्यासाठी आपल्याला नेतृत्व करायचं आहे. मग एक खासदार आणि पाच आमदारांची आमच्या जिल्हाध्यक्ष आणि कोकण विभागीय अध्यक्ष या सगळ्यांनी मागणी केलेली आहे. आणि मग आज आमच्या युवकांचं याच्यापुढे एक हे आहे की आमच्याकडे अशा वेगळ्या आशेने पाहत आहेत की ही जी आमची नेते नेते मंडळी आहेत, समाजाची पुढारी मंडळी आहेत, ही नेमकी आमच्यासाठी, युवकांसाठी, युवतींसाठी काय करणार आहेत हे ते आज वेगळ्या नजरेने अपेक्षेने पाहत आहेत. म्हणून आपली kumbhar samaj संघटना आज महाराष्ट्र कुंभार महासंघाच्या अधिपत्याखाली आपण काम करत असताना आपल्याला समाजाला पुढे कसं घेऊन जाता येईल, त्यांची आर्थिक सबलता कशी येईल याच्याकडे आज आम्ही आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता बघतोय आणि त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आज इथे मेळावा होतोय युवतींसाठी आणि युवकांसाठी, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे आणि त्या सत्कारासाठी प्रत्येकाने जो ज्याची मेहनत करेल, जसं गुण प्रावीण्य मिळवेल तसा त्याचा सत्कार होतो आणि त्याप्रमाणे प्रत्येकाने या रेसमध्ये पुढे राहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
Ramchandra Kudalkar, Kokan Now, Sawantwadi.